बादशाह सेवकांना सांगतोय, तिला धरून आणा, कारण तिचा जन्म इथं नाचण्याकरता नाही तर आपल्या राजवाड्यात नाचण्याकरता झालाय. तिला हवे तेवढे पैसे देऊ, हवे तेवढं सोनं देऊ, पण तिचा जन्म आपल्या दरबारामध्ये नाचण्याकरता. स्नान केलं आणि चंद्रभागेमध्ये स्नान करून बारीला उभी राहिली. बारीला उभे राहिल्यानंतर फक्त डोक्यात एकच विचार, माझ्यापेक्षाही देव खूप सुंदर दिसतो का? जर दिसत असेल आज मला त्याला बघायचंय, आज तर देवाला बघायचंय म्हटल्यानंतर म्हणाले कान्होपात्रा बघता बघता रावळामध्ये आली. रावळामध्ये येता येता पाहते तर काय, देव उभा विठेवरती आहे, पण ठाईचा काळ आणि अनादी काळ, हा तर काळा आहे. कीर्तनकार तर म्हणले खूप देव सुंदर आहे, पण हा तर काळा आहे. एवढं वर्णन त्याचं केलं आणि देव काळा निघाला. आता कुठंतरी पाल चुक चुकली. अरे रे म्हणली उगतच आले देवाचे, एवढा देव चुकून लागला तर एवढा देव सुंदर आहे का बघायला गेलं पाहिजे, बघायला गेलं पाहिजे. म्हणून चालत चालत पंढरपूरला आली. पंढरपूरला आल्यानंतर पंढरपूरच्या पंढरपूरमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिली भेट संतांची कान्होपात्रेला घडली. ते संत म्हणजे माझे ज्ञानोबाराय. ज्ञानोबा ज्ञानोबारायांची भेट पडल्या झाल्यानंतर.